मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठा लग्नाक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. जर तुम्हाला योग्य वाटत असेल, उचित वाटत असेल तर तुम्ही या प्लॅटफॉर्मला भेट देऊ शकता. प्ले स्टोअरला मराठा लग्नाक्षदा ॲप आहे, ते डाउनलोड करा, त्याच्यावर स्थळं पहा, नाही आवडलं तर सोडून द्या, पटलं तर पहा, नाही पटलं तर सोडून द्या. या शीर्षकाखाली आम्ही व्हिडिओ बनवत असतो, काही गोष्टीवर या माध्यमातून चर्चा करत असतो. लग्न जुळत नाहीत ही गोष्ट आता सार्वत्रिक झाली आहे आणि सातत्यानं वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगावं लागतं, बोलावं लागतं. दिवसभरातून अनेक फोन आम्हाला येतात, गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली, तुमची काय जी दलाली असेल ती दलाली देऊ, दोन लाख पाच लाख रुपये पण द्यायला आम्हाला लोक तयार होतात. युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही आमच्या गेले आणि कॉमेंट बॉक्समध्ये जर सर्च केलं तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ खाली अशा काही कॉमेंट्स दिसतील की ही जी लोक आहेत तर लग्नासाठी कुठेतरी त्रस्त झालेली आहेत, अगतिक झालेली आहेत, सातत्यानं प्रयत्न करत आहेत, मात्र कुठेच काही प्रतिसाद भेटत नाही. एक एक दोन दोन वाक्याच्या त्या कॉमेंट्स आहेत. विशेषतः महिला वर्ग जास्त आहे की चाळीशी पंचेचाळीशी पन्नासच्या वयामध्ये नवरा सोडून जातो, दहावी बारावीला मुलं असतात, ती मोठ्या जिद्दीनं कष्टानं त्या मुलांचा सांभाळ करत त्या संसाराचा गाडा ती पुढे नेते आणि अशातच घरात कोणी करता माणूस नसल्यामुळं मग त्या मुलांच्या लग्नाची पंचायत पडते. आणि मग साहजिकच वडिलाचा जर आधार नसेल तर अशा कुटुंबाकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो. आणि मग अशा कुटुंबात परिस्थिती जरी बऱ्यापैकी असली तरी लोक मुली द्यायला तयार होत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे, हे सत्य आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये आमच्यासारखे काही असतात नात्यागोत्यातली मंडळी, आणि मग ही लोक कुठेतरी मग दोन हजार पाच हजारांना गंडा घालतात किंवा त्याच्यामध्ये लक्ष घालत नाहीत किंवा त्यांची प्रामाणिक इच्छा असते लक्ष घालायची पण त्यालाही प्रतिसाद भेटत नाही, तेही त्रस्त होतात, परेशान होतात. आणि मग आमचा व्हिडिओ पाहून कुठेतरी आम्हाला एका आशेनं ते फोन करतात, खाली एखादं वाक्य लिहितात की बाबा माझा मुलगा वीस वर्षाचा आहे, बत्तीस वर्षाचा आहे, बावीस वर्षाचा आहे, पंचवीस वर्षाचा आहे, तो अमकं काम करतो, तसं तुम्हाला कॉमेडी दिसतील. आणि मग आपल्यालाही इच्छा असून त्यांच्यासाठी काहीच करता येत नाही. ही एक खूप मोठी उणीव तुमच्यामध्ये आहे, ती माझ्यामध्ये आहे, सगळ्यांमध्येच आहे. आणि आपला असा समज झालेला आहे की एखाद्या विवाह संस्थेकडे आपण पैसे भरले किंवा एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला किंवा फेसबुकचा ग्रुप जॉईन केला तर आपली लग्न जुळतील किंवा पैसे देऊन लग्न जुळतील, हा एक सगळ्यात मोठा गैरसमज आणि भ्रम आपण तयार करून ठेवलेला आहे. आणि मग याच्यामध्ये ज्या काही अडचणी येतात तर आपण लग्नासाठी काय करतो की पहिल्यांदा आपली जी काही नात्यागोत्याची माणसं असतील, मामा, मावशे, काके, चुलते, भाऊबंद जे काय असतील, त्या सगळ्यांना आपण बोलून थकतो की मुलगी पहा, मुलगी पहा. तेही पाहतात त्यांच्या परीने, मात्र त्यांना प्रतिसाद भेटत नाही. आणि मग अशातच यावर्षी राहून जातं, पुढच्या वर्षी होईल असं वाटतं, तेही वर्ष तसंच निघून जातं. आणि मग अशा स्थितीमध्ये ते लग्नाचं वय वाढत जातं कुठेतरी. मुलांचंही वाढतं, मुलींचंही वाढतं, त्यांचं अपेक्षांच्या वजाखाली वाढतं. बऱ्याच कुटुंबामध्ये अशी अवस्था आहे की मुलीचे विचार वेगळे असतात, आईचे वेगळे असतात, बापाचे वेगळे असतात. इकून तिकून त्या मुलीला बघण्यासाठी स्थळं येतात. मुलाच्या मुलीच्या आईचं आणि वडिलांचं एक मत होतं, पण मुलगी म्हणते की तो मुलगा मला पसंत नाही, त्याची हाईट कमी आहे, त्याचा अमकं आहे, टमकं आहे, ती कुठेतरी नाकारते. एखादं स्थळ मुलीच्या पसंत येते, ते आई वडिलांच्या पसंत येत नाही. आणि मग या पसंता पसंतीच्या चक्रात तुमच्या आमचे मुलं मुली कधी पळून जातात आणि कधी एकमेकांना फोन करतात आणि फोन करून कुंकू साक्षगंध लागल्याच्या नंतरही एकमेकांना फोन करतात की माझं दुसरीकडेच लफडं आहे, माझं तिसरीकडेच लफडं आहे. या वस्तुस्थिती आहेत, त्या वास्तविकता आहेत. अं, खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी.